गेल्या कितीतरी दिवसापासून बीडमध्ये santosh deshmukh यांची हत्या झाली आणि हे प्रकरण राज्यभर प्रचंड गाजलं. मात्र या कारवाईला आता वेग आल्याचं पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीस यांनी हातामध्ये सूत्र घेतले आहेत आणि या सगळ्या कारवाईला वेग कुठं ना कुठं तरी दिल्याचं पाहायला मिळतंय. नुकतीच शरदचंद्र पवार यांनी या गावामध्ये जाऊन santosh deshmukh यांच्या परिवाराची भेट घेतली आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन सुद्धा केलाय. मुख्यमंत्र्यांना फोन करत शरदचंद्र पवार यांनी सांगितलंय की बीड प्रकरणात लक्ष घालावं अशा पद्धतीची विनंती शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केल्याची पाहायला मिळते. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या कारवाईचा वेग वाढवल्याचं कुठे ना कुठे तरी लक्षात यायला लागलं. बीडचे SP जे आहेत तर त्यांची बदली करण्यात आली आहे आणि तिथली जी कारवाई आहे तर त्या कारवाईला आता कुठे ना कुठे तरी वेग आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका घेतली आहे आणि त्या भूमिकेनंतर वेगानं काही घडामोडी आता घडायला लागल्या. या हत्या प्रकरण हाताळण्यासाठी राज्य सरकारतर्फे विशेष सरकारी वकिलाची नेमणूक सुद्धा आता करण्यात आलेली आहे. एक सरकारी वकील, विशेष सरकारी वकील या प्रकरणाला हाताळण्यासाठी नेमला गेला आहे. विशेष सरकारी वकील म्हणून बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि सद्यस्थितीत कोल्हे वकील म्हणून या प्रकरणाचं काम पाहणार आहेत. santosh deshmukh यांची जी हत्या झाली तर वाईन मिलच्या प्रकरणामधनं आणि खंडणीचं काहीतरी विशेष प्रकरण असल्याचं राज्यभर हे प्रकरण गाजलं. मात्र जातीय रंग सुद्धा कुठं ना कुठं तरी बीडमध्ये या प्रकरणाला पाहायला मिळाला आणि प्रचंड तीव्र पडसाद सुद्धा उमटले. मनोज जरांगे पाटील असतील किंवा बीडचे बरेच आमदारांनी सुद्धा विधानसभेमध्ये या प्रश्नाला उपस्थित केलं. त्यामध्ये सुरेश अण्णा धस यांनी लावलेली जी काही बाजू आहे तर ती सुद्धा महत्वाची आहे. त्यांनी या प्रकरणाला गेले कितीतरी दिवसापासून त्यांनी ही बाजू उचलून धरल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर संदीप भैया क्षीरसागर असतील किंवा मग इतरही काही आमदारांनी हे प्रकरण उचलून धरलंय. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा विशेष मागणी केली होती की santosh deshmukh प्रकरणामध्ये लवकरात लवकर न्याय मिळावा आणि यासाठी मराठा समाज सुद्धा कुठं ना कुठं तरी ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या सगळ्या गोष्टीला धरून santosh deshmukh हत्या प्रकरण हाताळण्यासाठी राज्य सरकारनं विशेष सरकारी वकिलाची नेमणूक केली आहे. कारवाईचा वेग सुद्धा वाढला गेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या प्रकरणात लक्ष घालावं अशा पद्धतीचा शरद पवार यांचा सुद्धा फोन मुख्यमंत्र्यांना झाल्याची अपडेट या घडीची पाहायला मिळते आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येण्याचं काम होणार आहे, त्यासाठी फक्त आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.